येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? गायकवाड साहब आगे बढ़ो, गायकवाड साहब आगे बढ़ो.
आमची निशाणी, आमची निशाणी, सर्वांची निशाणी, सर्वांची निशाणी.
आपण
बघा, 1990 साली या बेस्ट एम्प्लॉय कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये परिवर्तन पॅनल विठ्ठलराव गायकवाड यांनी स्थापन केला होता आणि 90 सालापासून सलग 4 वेळा विठ्ठलराव गायकवाड विजयी झाले होते. सोसायटीची भरभराट केली, हजारो कोटीचा टर्नओव्हर केला, कर्जाची मर्यादा वाढवली आणि व्याजदर कमी केला. एका दिवसामध्ये कामगारांना कर्ज देण्याची योजना आणली, हंगामी कामगारांना सुद्धा कर्ज दिलं. 26 जुलै 2005 ला अतिवृष्टी झाली, कामगारांना आर्थिक मदत दिली आणि कामगार आज विठ्ठलराव गायकवाडांच्या नेतृत्वाखाली सुखी आहेत. गेल्या 9 वर्षामध्ये देश कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत यांच्या नेतृत्वाखाली सोसायटीची सत्ता होती. सगळ्या युनियनचे संचालक फोडून त्यांना गद्दारी करायला लावून त्यांनी आपल्या गोटात घेतलेले होते. पैशाचे, सोसायटीच्या पैशाचा आमिष दाखवून विरोधी युनियनचे संचालक फोडले आणि भ्रष्ट कारभार केला. दादरला घेतलेलं कार्यालय, लोणावळ्याला घेतलेलं कार्यालय, बोरिवलीला घेतलेलं कार्यालय, रेडी रेकनर दर कमी असून सुद्धा 3 पटीनं पैसे जास्त दिल्याचं भासवलं आणि प्रचंड भ्रष्टाचार केला. सगळ्या सोसायटीच्या कार्यालयाचं नूतनीकरण केलं आणि नूतनीकरणाच्या माध्यमातून पैसे खाल्ले. कामगारांनी जाब विचारले सर्वसाधारण सभेमध्ये, त्यांना मारतोड केली. म्हणजे सोसायटीचा कारभार पारदर्शक केला नाही. सोसायटीला अ वर्ग मिळत होता, गेल्या वर्षी सोसायटीला ब वर्गामध्ये आली, म्हणजे सोसायटीमध्ये भ्रष्टाचार केलाय. म्हणून कामगारांनी स्वतंत्र पॅनल स्थापन केलंय, देश परिवर्तन पॅनल. त्या पॅनलच्या माध्यमातून आम्ही निवडणुका लढवतोय. शशांकराव यांनी प्रायव्हेटायझेशनचा करार केला.
कंत्राटी पद्धतीचा करार केला. सगळ्या बसेस मोडीत काढल्या आणि ठेकेदारांच्या बसेस घेतल्या. आता बेस्टमध्ये बीएसटीच्या मालकीच्या फक्त 430 बस उरलेल्या आहेत. येत्या 2 वर्षामध्ये त्या बस सुद्धा नष्ट होतील आणि बीएसटीचा कामगार पोरका होणार आहे. 16,000 पद रिक्त आहेत परिवहन विभागामध्ये, भरली जात नाहीत, पदोन्नत्या मिळत नाहीत. आणि ह्या प्रायव्हेटायझेशनच्या कराराला बेस्ट समितीमध्ये सुहास सामंत यांनी मंजुरी दिली, उद्घाटन करतायत आणि आज सांगतायत ते खाजगीकरण बंद केलं पाहिजे, त्याच्या विरोधात आंदोलन केलं पाहिजे. म्हणजे हे गांडूळ आहे, डबल तोडी गांडूळ आहे. एका बाजूने मंजुरी द्यायची आणि दुसऱ्या बाजूने बंद केलं म्हणायचं. मित्रांनो, प्रसाद लाड यांनी देशच्या कामगारांना फसवलंय. ग्रॅज्युएटी रक्कम देतो म्हणले, कोरोना भत्ता देतो म्हणले आणि कोरोना भत्ता नाही, ग्रॅज्युएटी रक्कम कामगारांना दिली नाही, म्हणजे कामगारांची फसवणूक केली. यांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बीएसटीच्या वसाहतीच्या जागा विकायच्या आहेत, आगार विकायचे आहेत, बिल्डरच्या घशामध्ये घालायचे आहेत आणि कोट्यावधी रुपये कमवायचे आहेत. त्यामुळे देशचा कामगार सुज्ञ आहे. देशची सोसायटी वाचवण्यासाठी आज आम्ही परिवर्तन पॅनल स्थापन केले आणि या परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून सोसायटीमध्ये आम्ही सत्ता मिळवल्यानंतर आंदोलन करणार आहोत. आंदोलन त्या प्रायव्हेटायझेशनच्या विरोधात, कामगारांना ग्रॅज्युएटीची रक्कम मिळाली पाहिजे म्हणून, कामगारांना पदोन्नत्या मिळाल्या पाहिजेत म्हणून आम्ही डाव्या विचारसरणीची संघटना, बेस्ट कामगार आघाडी, बेस्ट कामगार संघटना, बेस्ट कामगार क्रांती संघ आणि मुंबई इलेक्ट्रिक वर्कर्स युनियन या बेस्टमध्ये प्रचंड आंदोलन करून निश्चितपणानं आम्ही परिवर्तन पॅनल ह्याच पॅनलला निवडून देण्यासाठी कामगारांना आज गेट मीटिंगच्या द्वारे माध्यमातून आम्ही मार्गदर्शन केले आणि कामगारांनी निर्धार केलाय पक्का. काय निर्धार केलाय पक्का? छत्रपती शिवाजी महाराजांची ढाल, छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार. जय शिवाजी बोला, जय भवानी बोला. आणि निर्धार केलाय पक्का, ढाल तलवारीवर शिक्का मारण्याचा निर्णय केलाय पक्का.
परिवर्तन.
बाबासाहेब आगे बढ़ो! बाबासाहेब आगे बढ़ो!
जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!